5 ते 6 हजार मुलं नाही आहे. आणि 12वी नंतरच माहिती होतं की तीन प्रोफेशनल कोर्स असतात, CA, CS आणि CMA. पण मला टॅक्सेशनमध्ये जायचं नव्हतं म्हणताना मी CA choose केलं नाही. आणि CMA ही एक अशी गोष्ट आहे की मुलं जास्त त्याच्याकडे वळत नाहीत आणि त्याची ऑल टाईम डिमांड आहे आणि इतकी डिमांड आहे की त्याचा सप्लाय अगदी मिनिमम, म्हणजे काही 5 ते 6 हजार मुलं बसतात आणि त्यात 10% रिझल्ट लागतो पूर्ण इंडियात. आणि कोल्हापुरात तर अजून पण त्याचे कोचिंग क्लासेस नाहीत किंवा काही नाही. पण हा जो कोर्स आहे तो आता कोल्हापुरातल्या कंपन्यांना सुद्धा असं झालं की behind every successful business decision there is always CMA. त्यामुळे प्रत्येकाला CMA आता हवाच आहे. आणि मग तेव्हा मला एवढी त्याची कल्पना नव्हती, पण आता आता मी फर्मली सांगू शकते की CMA course worth आहे. मी 11वी 12वीला DKTला होते आणि तिथं ते कॉलेज म्हणजे पर्सनली सांगायचं तर ते कॉलेज खूप म्हणजे त्यांनी इतकं ते आधीपासूनच प्रोफेशनल कोर्सकडं मुलांना वळवतात आणि त्यातूनच मला कळालं की हे 3 कोर्स असतात, CA, CS आणि CMA. पण तिथं पण म्हणजे मोस्टली सगळे CAकडे जास्त फोकस होता. मग त्यातून बऱ्याच गोष्टी, आर्टिकल वगैरे, मी काही पुस्तकं रेफर केली, काकांच्याकडून थोडी माहिती मिळाली. त्या सगळ्यातून मला हे विषयाबद्दल या कळालं. मग मी डायरेक्ट ऑनलाईन माहिती काढून चॅप्टरवरती कॉन्टॅक्ट केला आणि तिथून मग सगळं त्यांच्या फायनलसाठी 72 मुलं बसलेली kolhapuraतून, पण त्यातली 4 फायनल कंप्लीट झालेत. आणि पूर्ण इंडियात 5000 मुलं फायनलसाठी बसली होती. काही फर्स्ट फक्त थर्ड ग्रुप दिली, काहींनी फक्त फोर्थ ग्रुप दिला आणि काहींनी बोथ दिलाय आणि त्यातला 10% रिझल्ट लागलाय. जॉब चालू होता आणि काही दिवसांपासून पप्पांची जरा तब्येत म्हणजे प्रॉब्लेम झाल्यामुळं दुकानचं सांभाळून मग संध्याकाळी अभ्यास असायचा आणि सकाळी थोडा उठून अभ्यास असायचा. पण मी सेल्फ स्टडीवर केले आणि केलं तर होऊ पण शकते, पण 8 ते 9 तास स्टडी करायला लागते. असं नाही आहे CMAला व्हॅल्यू नाही आहे, खूप व्हॅल्यू आहे आणि आपण जर त्यात पडलो तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला काय स्कोप असणार आहे आणि किती आपली डिमांड आहे आणि खूप हाय डिमांडिंग फील्ड आहे. त्यामुळं मला वाटते की बऱ्याच मुलांनी ह्याच्यात एंटर करावं आणि CA जसं प्रचलित झालं आहे आता तसं CMAला पण एक पब्लिसिटी यावी अशी इच्छा आहे. मला मी इंटरला माझे 3 अटेम्प्ट झाले. त्यानंतर मी जॉब चालू केला आणि नंतर फायनल देतेवेळी घरचे सगळे इश्यू आणि सगळेच त्यावेळी एक दिला अटेम्प्ट आणि त्यात जेव्हा फेल झाले तेव्हा वाटलं की नाही होणार आपल्याकडनं. पण माझ्या घरचे सगळे मम्मी पप्पा, ताई असेल, भाऊजी असतील, सगळ्यांनी आज शेवटपर्यंत ते सोबत होते आणि त्यांच्यामुळेच सगळं झालं इथंपर्यंत. त्यांच्या.